पालकांच्या चुकांबद्दल फार बोललं जातं, पण आजच्या काळातील पालकांचे parenting struggles आणि चॅलेंजेसबद्दल फारच कमी चर्चा होतात. आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. आम्ही सुद्धा आमची मुलं मोठी केलीत, पण आमच्या वेळी हे सगळं काही नव्हतं असं बोलणाऱ्या अनेक आजी आजोबांच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा हा व्हिडिओ असणार आहे. आणि शिवाय जर तुम्ही आजच्या काळातील पालक असाल तर तुमच्या सगळ्या स्ट्रगल्स आणि चॅलेंजेसना समजून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओत केला जाणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी प्रणिता, मी आहे कॉन्शियस parenting कोच आणि दोन जुळ्या मुलींची आई. मुलींना सांभाळत असताना parenting, चाइल्ड सायकोलॉजी या विषयांचा अभ्यास करताना आणि अनेक पालकांशी बोलल्यानंतर आजच्या काळातील पालकांचे हे दहा चॅलेंजेस मी तुमच्यासोबत शेअर करते. आजच्या काळातील सगळ्यात मोठं parenting चॅलेंज मला वाटतं ते म्हणजे डिजिटल वर्ल्ड. सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत आपण अनेक इलेक्ट्रॉनिक गॅजेटच्या सहवासात असतो. बँकिंग, कम्युनिकेशन, एज्युकेशन, शिवाय खरेदी करणं अशा सगळ्या गोष्टींसाठी मोबाईलचा वापर सर्रास केला जातो. पण डब्ल्यू एच ओच्या म्हणण्यानुसार दोन वर्षापर्यंत मुलांना स्क्रीन टाइम अजिबात द्यायचा नाही. त्याचा बाळाच्या शारीरिक, भावनिक आणि बौद्धिक डेव्हलपमेंटवर फार वाईट परिणाम होतो. हो, हे माहीत आहे, आजच्या पालकांना याची जाणीव आहे, पण हे कंट्रोल कसं करायचं? म्हणजे पालक म्हणून आपण स्वतः आपला स्क्रीन टाइम कमी करू शकतो, आपला मोबाईल ॲक्सेस लिमिटेड ठेवू शकतो, पण इतरांचं काय? घरातील इतर सदस्य असतील, बाळाला सांभाळणाऱ्या नॅनी असतील, या सगळ्यांना कसं कंट्रोल करायचं हे आजच्या पालकांचं फार मोठं चॅलेंज आहे. यानंतर आहे सध्याची कुटुंब रचना आणि बदललेली घरं. पूर्वीच्या काळी एकत्र कुटुंब पद्धती होती, जिथे आजी आजोबा, आत्या, काका काकी अशी बरीच नाती बाळासोबत आसपास असायची. शिवाय शेजार पाजार असायचा, चाळी असायच्या, यामुळे बाळाला सांभाळण्याची जबाबदारी या सगळ्यांवर असायची. पण आजच्या काळात न्यूक्लिअर फॅमिली सिस्टममुळे सगळा लोड पालकांवरच आहे. शिवाय मित्रपरिवार, शेजार पाजार नसल्यामुळे बाळाला फार एकटं वाटतं. त्यामुळे बाळाला सांभाळणं, त्याच्या सगळ्या गोष्टी पुरवणं आणि शिवाय बाळाला एकटं वाटू न देण्यासाठीच्या एक्स्ट्रा एफर्ट्स करण्याचा सुद्धा सगळ्या जबाबदाऱ्या आजच्या पालकांवर येऊन पडतात. यानंतरचं सगळ्यात मोठं चॅलेंज आहे ते म्हणजे एज्युकेशन आणि त्यासोबत आलेली स्पर्धा. पूर्वीच्या काळी कसं होतं, माझं बाळ शाळेत जातंय म्हणजे संपला विषय, माझं कर्तव्य झालं, आता टेन्शन नाही. पण आजच्या पालकांना बाळ कोणत्या मीडियम मधून शिकणार, बाळ कोणत्या बोर्डच्या शाळेत जाणार, शाळा किती लांब असणार, तिथे व्हॅन असणार आहे का, तिकडे सिक्युरिटी असणार आहे का, शिवाय शाळेमध्ये एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज होत आहेत का, स्पोर्ट्स खेळवले जात आहेत का, या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो बाळाला शाळेत टाकण्याआधी.
बरं, हे सगळं एवढ्यावर थांबत नाही. यातून सुरू होते मग स्पर्धा. ती- तिच्या बाळाला एवढे मार्क पडतायत, माझ्या बाळाचे मार्क कमी आहेत, तिच्या बाळाला तिला खूप सुंदर डान्स करता येतोय, म्हणजे माझ्या बाळाला मला डान्स क्लासला टाकायला हवं. मग यातून बाळाचा परफॉर्मन्स चांगला व्हावा याकरता एक्स्ट्रा क्लासेस आणि एक्स्ट्रा ट्युशन्स. ह्या सगळ्यात काही कोणाची चूक आहे असं मी म्हणत नाहीये, पण या सगळ्याच्या गोंधळात आजचे पालक आहेत. यानंतरचं चॅलेंज मला वाटतं ते म्हणजे FOMO, fear of missing out. आजच्या पालकांच्या डोक्यात सतत या गोष्टी असतात की काही राहिलं नाहीये ना, काही मागे पडलं नाहीये ना, मुलाच्या बाबतीत मी पालक म्हणून कमी पडत नाहीये ना, बाळाच्या जेवणामध्ये त्याचे न्यूट्रिशन्स कमी पडत नाहीयेत ना, हिला आपण आपण विशिष्ट पिकनिकला नेलं नाहीये म्हणजे आपण पालक म्हणून कमी पडत नाहीये ना, किंवा आपण ह्या गोष्टी सोशल मीडियावर दाखवल्या नाहीत त्यामुळे आपण पाठी तर नाही ना राहिलो, काहीतरी आपल्याकडनं राहून तर नाही ना गेलं. सतत सतत पालक या प्रेशरमध्ये जगतायत. यानंतरचं parenting चॅलेंज आहे ते म्हणजे फूड आणि हेल्थ. प्रत्येक आई वडिलांना आपल्या बाळाला हेल्दी फूडच द्यायचं असतं, पण या काळात फ्रोझन फूड्स, जंक फूड, खूप सारे गोड पदार्थ याचे इतके स्टॉल्स आणि इतका सगळा पसारा सगळीकडे मांडलेला दिसतो बाजारात की त्यापासून बाळाला लांब ठेवणं कठीण जातं. आपण बाळाला रिस्ट्रिक्ट करू, आपल्या घरी हे चालत नाही, आपण हे खात नाही, इथपर्यंत ठीक आहे, पण जेव्हा बाळ मोठं होईल आणि ते घरातून बाहेर पडेल, मित्राच्या बर्थडे पार्टीला जाईल, नातेवाईकांकडे जाईल, सहलीला जाईल, तेव्हा त्याच्या ह्या गोष्टी कशा कंट्रोल करायच्या? मग मुलांचे बरेचसे हेल्थ प्रॉब्लेम सुद्धा आजचे पालक फेस करतायत. त्यामुळे मुलांना हेल्दी न्यूट्रिशियस फूड प्रोव्हाइड करणं आणि त्यासोबतच त्यांना ह्या सगळ्या अनहेल्दी गोष्टींपासून दूर ठेवणं हे खूप मोठं चॅलेंज आजच्या पालकांना आहे. नंतर आपण बोलणार आहोत फायनान्शियल अनस्टेबिलिटी बद्दल. हो, कोविड नंतर सगळ्यांनीच पाहिलंय की आपली फायनान्शियल स्टेबिलिटी केव्हाही डळमळीत होऊ शकते. सतत बदलणाऱ्या इकॉनॉमिकल कंडिशन्स, पॉलिसीज, रिसेशन या अनेक गोष्टींमुळे जॉब सिक्युरिटी फार कमी आहे. शिवाय जर पालकांचा बिझनेस असेल तर कॉम्पिटिशन्स, ए I, technologies यामुळे बिझनेस सुद्धा टिकवणं, सांभाळणं आणि मोठा करणं हे पालकांसाठी चॅलेंजिंग आहे. बऱ्याचदा फॅमिलीच्या सगळ्या गरजा पुरवण्याकरता दोन्ही पालकांना म्हणजे आई आणि वडील दोघांनाही काम करावं लागतं. या सगळ्यातून बाळाला सांभाळणं, त्याची काळजी घेणं, त्याचं संगोपन करणं, त्याला चांगले संस्कार देणं, पैसे पुरवणं आणि त्यासाठी जॉब, बिझनेस हे सगळं सांभाळणं, या सगळ्यामध्ये पालकांची फार तारांबळ उडते. आजच्या काळातलं हे फायनान्शियल अनस्टेबिलिटीचं फार मोठं चॅलेंज सगळेच पालक फेस करतायत. स्वाभाविकच या सगळ्यातून येतं मग हे पुढचं चॅलेंज, क्वालिटी टाइम.
मुलांना सगळं पुरवण्यासाठी सगळ्या गोष्टी सांभाळत पालकांना स्वतःसाठीच वेळ मिळत नाही. त्यातून मग मुलांना देणारा वेळ, ज्याला आपण क्वालिटी टाइम म्हणतो, तो देणं फार इम्पॉसिबल होऊन जातं. शिवाय जर टाइम मिळालाच तर त्या वेळेत क्वालिटी टाइम देणं म्हणजे मुलांसोबत क्वालिटीसाठी काय गोष्टी केल्या पाहिजेत याचं सुद्धा पालकांमध्ये फार अज्ञान असतं. जर वेळ मिळाला तर त्यामध्ये पालकांना स्वतःलाही कॉन्सन्ट्रेट, फोकस करण्याचे प्रॉब्लेम्स येतात. मोबाईल सारख्या गोष्टींचे ॲडिक्शन सुद्धा असतात. त्यामुळे त्या मिळालेल्या वेळेचा सुद्धा त्यांना प्रॉपर सदुपयोग करता येत. स्वतःला टाइम नाही, त्याच्यानंतर मुलांना जर टाइम द्यायचा तर त्यामध्ये काय करायचं ह्याचं प्रॉपर मार्गदर्शन नाही, त्याचा अभ्यास नाही. ह्या सगळ्याचा परिणाम हा होतो की मुलांसोबतचं कनेक्शन पालकांचं मुळात ते क्रिएट होतच नाही आणि जर झालेलं असेल तर ते हळूहळू तुटायला लागतं. त्यामुळे वेळ हे आजच्या पालकांचं खरं चॅलेंज आहे. आता अगेन या सगळ्या चॅलेंजेसची एक साखळी बनते आणि त्यातूनच हे पुढचं चॅलेंज आहे इमोशनल ब्रेकडाऊन, जिथे मुलं सुद्धा बऱ्याचदा सुसायडल टेंडन्सीची बनतात. एकटेपणा असल्यामुळे, पालकांशी कनेक्शन नसल्यामुळे, बोलायला मित्रपरिवार जवळ नसल्यामुळे मुलं एकटी वाटून घेतात. आयुष्यात घडणाऱ्या बऱ्याचशा मोठमोठ्या गोष्टी त्यांना पालकांशी सुद्धा बोलता येणं कठीण जातं आणि यातूनच मुलांचा इमोशनल ब्रेकडाऊन होऊन फार छोट्या छोट्या कारणांनी मुलं सुसाईड करायला सुद्धा प्रवृत्त होतात. काही मुलं ॲडिक्शनच्या दिशेने पुढे वाहत जातात. या सगळ्याचा प्रचंड ताण पालकांवर असतो. या पुढचं मी चॅलेंज सांगू इच्छिते ते म्हणजे रिलेशनशिप प्रॉब्लेम्स. मूल जेव्हा एखाद्या चुकीच्या मार्गाला जातं तेव्हा हे तुझ्यामुळे झालं, तुझ्या लाडामुळे झालं, तुम्ही लक्ष नाही दिलं, ह्या अशा एकमेकांच्या आरोपांवरून सुद्धा पालकांमध्ये भांडणं होतात. शिवाय पालकांना जसा मुलांना वेळ देता येत नाही तसा एकमेकांना सुद्धा वेळ देता येत नाही. त्यामुळे ही वेळेची तक्रार त्यांची एकमेकांकडून सुद्धा चालूच असते. यातून पालकांमध्ये सुद्धा त्यांचे स्वतःचे एकमेकांसोबत असलेले रिलेशन्स खराब होत असतात. तो दोन व्यक्ती ज्यांचं स्वतःचं नातं एकमेकांसोबत सेफ, सिक्युअर आणि आनंदी नाही, ते आपला दोघां माध्यमातून तयार झाले तिसऱ्या व्यक्तीला म्हणजे बाळाला कसं आनंदी ठेवू शकतील? त्यामुळे दोन्ही पालकांचे एकमेकांसोबत असलेले अनेक रिलेशनशिप प्रॉब्लेम्स जर ते सॉल्व्ह नाही झाले तर त्याचा गंभीर परिणाम बाळावर होतो आणि हे फार मोठं parenting चॅलेंज पालक आज फेस करता आहेत. शिवाय ह्याची एक दुसरी बाजू सुद्धा आहे, रिलेशनशिप विथ अनदर पार्टनर, तसंच रिलेशनशिप विथ सेल्फ. ओके, माझं माझ्या स्वतःसोबतचं नातं सुद्धा चांगलं नाहीये, माझा सेल्फ एस्टीम डाऊन झालाय, माझा कॉन्फिडन्स डाऊन झालाय, मी आई म्हणून या जगात व्यवस्थित आहे का, किंवा मी बाबा म्हणून व्यवस्थित सगळं करतोय का, ह्या सगळ्यामध्ये आपली स्वतःची स्वतःबद्दल असलेली जी संकल्पना आहे खराब होऊ लागते आणि अशी लो कॉन्फिडंट व्यक्ती जिचा स्वतःचा इमोशनल कप फार एम्प्टी झालेला आहे ती इतरांना आणि पर्यायाने आपल्या बाळाला प्रेमाने वाढवण्यात फार कमी पडू लागते. Relationship with our partner and relationship with self या दोन्ही गोष्टी आजच्या पालकांचं फार मोठं स्ट्रगल आहे. शेवटचं चॅलेंज जे मला वाटतं ते म्हणजे सेफ्टी.
पूर्वीच्या काळात मी तासन तास बाहेर खेळायचे आणि माझ्या आईला काळजी नसायची की माझी मुलगी सेफ आहे की नाही. पण आज सतत मुलींवर होणारे अत्याचार, मुलांवर होणारे अत्याचार, शाळेच्या स्कूल बसमध्ये, शाळेच्या गेटवर, अंगणापर्यंत सगळीकडे आपल्याला ह्या गोष्टी ऐकायला येतात. आजच्या पालकांना त्यांच्या नकळतपणे सुद्धा त्यांच्या मनामध्ये सतत हे विचार चालू असतात की माझं बाळ सेफ आहे का? जर बाळाला खेळायला पाठवलं तर ते तिकडे सेफ असेल का? बाळ शाळेत गेलंय तर ते शाळेत सेफ असेल का? मी बाळाला जर कुठे घेऊन जाणार असेल तर माझ्याकडे कोणत्या कोणत्या सेफ्टी इन्स्ट्रुमेंट्स असायला हवेत, मी किती सतर्क असली पाहिजे, अशा अनेक विचारात आजची आई आणि आजचे बाबा दोघंही आहेत. त्यामुळे बाळाची सेफ्टी राखणं हे आजच्या पालकांचं खरंच फार मोठं चॅलेंज आहे. पालकांनो, खरंच parenting हा जर्नी सोपा नाही आणि आजच्या काळात तर तो अजिबातच नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या बाळासाठी जे काही करत आहात ते तुम्ही खूप आत्मीयतेने करताय आणि ते तुम्ही योग्य करताय यावर विश्वास ठेवा. बाळाला परफेक्ट आई-बाबांची गरज नाही, तर आनंदी, कॉन्शियस आणि प्रेझेंट आई-बाबांची गरज आहे. त्यामुळे parenting बाबतच्या नवनवीन गोष्टी शिकत राहा आणि आपल्या बाळासाठी सुरक्षित आणि आनंदी जग निर्माण करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही सगळ्यात मोठं कोणतं चॅलेंज फेस करताय हे मला कमेंटमध्ये सुद्धा सांगा.